खरं म्हणजे मला तर ते नेहमी अ, तो शब्द त्यांचा परमनंट आहे. अ, अ, जनतेशी गद्दारी हे म्हणजे खऱ्या अर्थाने अ, हा तो शब्द आहे जो गद्दार आणि बेमान हा त्यांना तंतोतंत लागू होतो. कारण दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना आणि भाजपला मॅन्डेट दिलं होतं, पण यांनी स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं मॅन्डेट बाजूला ठेवलं. बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, मतदारांच्याशी बेमानी केली, दगाबाजी केली, मतदारांशी गद्दारी केली, बाळासाहेबांशी गद्दारी केली आणि बी- भाजपशी तर केलीच केली. आणि म्हणून हा जो काही शब्द आहे त्यांना तंतोतंत लागू पडतो. आम्ही कुठलीही गद्दारी केली नाही. आम्ही सर्व मंत्रिपद सोडून गेलो, सरकारवर पाणी सोडून गेलो, सत्तेवर पाणी सोडून गेलो आणि आम्ही कुठलाही मागचा फिरचा विचार न करता महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार केला, महाराष्ट्राच्या विकासाचा विचार केला. आणि म्हणूनच आम्हाला त्यांनी त्यांनी आमच्यावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. कारण आता देखील बाळासाहेबांची गद्दारी करून ते कुठं जात आहेत भेटायला? दहा जनपथला. हे बाळासाहेबांना आवडलं असतं का? बाळासाहेबांकडे सगळे भेटायला येतात, यांना त्या दहा जनपदच्या वाऱ्या करायला लागतात. आम्ही आमचे मालक कोण म्हणता? आम्ही महाराष्ट्रातली जनता जी आहे ती आमची मालक आहे, आम्ही सेवक आहोत. आणि मोदीजी एन डी एचे नेते आहेत, ते महाराष्ट्राला भरभरून देत आहेत. आम्ही त्यांच्याकडे जातो, कालही गेलो, यापूर्वी गेलो, यापुढेही जाऊ आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी जाऊ. तुमच्यासारखं कटोरा घेऊन मला अ, मुख्यमंत्री बनवा, मला नेता बनवा, हे बनवा, ते याच्यासाठी जात नाही आम्ही. त्यामुळे तुम्हाला आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार उरलेला नाही, तुम्ही तो कधीच गमावलेला आहे.